दैनिक मातृभूमी या वृत्तपत्राने शहाण्णव्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकारी क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या आणि चांगला व्यवसाय करणाऱ्या तालुका प्रतिनिधींचा सन्मान करण्यात आला. यामध्ये दैनिक मातृभूमीचे बार्शी टाकळी तालुका प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोटचे तालुका प्रतिनिधी गायकी आणि मूर्तिजापूर येथील तालुका प्रतिनिधी लक्ष्मण सरोदे इत्यादींचा अकोला जिल्हाधिकारी सन्माननीय अजित कुंभार, जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, महापालिकेचे आयुक्त लहाने यांच्या हस्ते त्यांना शाल, श्रीफळ व गुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी दैनिक मातृभूमीचे मुख्य संपादक गोपीकिशनजी बाजोरिया, कार्यकारी संपादक विप्लवजी बाजोरिया, उपसंपादक मोहन शेळके, दैनिक मातृभूमीची सर्व टीम यावेळी उपस्थित होते. शहरातील ज्येष्ठ सामाजिक महिला कार्यकर्त्या यावेळी उपस्थित होत्या. दैनिक मातृभूमी हे दैनिक अतिशय जुने, जाणते आणि एक विश्वसनीय दैनिक म्हणून पूर्ण ख्याती आहे. नऊ जुलै रोजी वर्धापन दिनाच्या निमित्ताने दैनिक मातृभूमी या वृत्तपत्राचे जिल्हाधिकारी अजित कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, महापालिकेचे आयुक्त लहाने, दैनिक मातृभूमीचे मुख्य संपादक आणि माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया, दैनिक मातृभूमीचे कार्यकारी संपादक तथा हिंगोली महा मतदारसंघाचे आमदार विप्लवजी बाजोरिया व मान्यवरांच्या हस्ते दैनिक मातृभूमी या अंकाचे विमोचन करण्यात आले. त्याचप्रमाणे पत्रकारी क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या तालुका प्रतिनिधींचा या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. वर्धापन दिन शिस्तप्रिय पार पाडण्यासाठी ग्रामीणचे संपादक मोहन शेळके, प्रशांत भटकर, विनय टोले, आकाश पाटील, अकाउंट सेक्शनचे गांधीजी, अजय कदम आणि दैनिक मातृभूमीची सर्व टीमने यावेळी परिश्रम घेतले आणि दैनिक मातृभूमीचा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.